बसस्थानकात उभं राहिल्यावर, रेल्वे प्लॅटफॉर्मवर किंवा शाळा कॉलेजसमोर एखादं भटकतं कुत्रं दिसलं की तुम्हाला कधी भीती वाटते का? कधी वाटतं का उद्या आपल्या घरातील मुलावर हीच वेळ येऊ नये? रेबीजच्या वाढत्या घटनांमुळे हा प्रश्न आता केवळ पालकांचा किंवा नागरिकांचा नाही, तर थेट सर्वोच्च न्यायालयानेच यावर मोठा निर्णय देत राज्यांना कडक कारवाईचे आदेश दिलेत. सर्वोच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलंय, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. बसस्थानक, रेल्वे स्टेशन आणि शाळा कॉलेजच्या आवारात भटकणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा प्रश्न तुम्हाला कधी अस्वस्थ करतो का? या मोकाट जनावरांमुळे लहान मुलांवर होणारे हल्ले आणि वाढत्या रेबीजच्या रुग्णसंख्येला आपण कधी थांबवणार आहोत, हा प्रश्न आता केवळ नागरिकांचा नाही तर थेट सर्वोच्च न्यायालयाने विचारला आहे. मोकाट कुत्र्यांच्या उपद्रवावर गंभीर दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक आदेश दिला आहे. शैक्षणिक संस्था, बस, रेल्वे स्थानक तसेच क्रीडा संकुलांच्या आसपास फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांना त्वरित हटवून त्यांना आश्रयस्थानात हलवण्याचे स्पष्ट निर्देश न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता आणि NV Anjaria यांच्या खंडपीठाने दिलेत. यामागील मुख्य कारण म्हणजे माध्यमांनी प्रकाश टाकलेल्या मुलांवरील हल्ल्याच्या घटना आणि देशात वाढत असलेले रेबीजचे प्रमाण. या आदेशाचा मुख्य उद्देश सार्वजनिक ठिकाणी नागरिकांची, विशेषतः लहान मुलांची सुरक्षितता सुनिश्चित करणे हा आहे. न्यायालयानं स्पष्ट म्हटलंय की भटक्या कुत्र्यांचे पहिले लसीकरण आणि नसबंदी करणे अनिवार्य आहे आणि त्यानंतरच त्यांना आश्रयस्थानात ठेवलं पाहिजे. सर्वात कडक आणि महत्त्वाचा निर्देश न्यायालयाने हा दिला आहे की कुत्र्यांना ज्या ठिकाणाहून पकडलं जाईल त्याच ठिकाणी त्यांना परत सोडले जाऊ नये, कारण जर त्यांना त्याच जागेवर सोडले तर मूळ उद्देशालाच हरताळ फासल्यासारखे होईल, असं खंडपीठाने स्पष्टपणे नमूद केलं आहे. या आदेशांतर्गत जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली आहे. न्यायालयानं सर्व राज्यांना तातडीनं सार्वजनिक व खाजगी शैक्षणिक संस्था तसेच क्रीडा संकुलांची यादी तयार करण्याचे निर्देश दिलेत. यासोबतच सर्व शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, क्रीडा मैदानं आणि शासकीय संस्था योग्यरित्या कुंपणबंद आहेत की नाहीत याची तपासणी जिल्हाधिकाऱ्यांनी करणे बंधनकारक आहे. या परिसरांमध्ये भटकी कुत्री नाहीत याची खात्री करण्यासाठी नियमित तपासणीही बंधनकारक असेल. न्यायालयाने यापूर्वी पशु जन्मनियंत्रण नियमांच्या अंमलबजावणीवर प्रतिज्ञापत्र दाखल न केल्याबद्दल पश्चिम बंगाल आणि तेलंगणा वगळता इतर राज्ये व केंद्रशासित प्रदेशांना फटकारले होते. एवढेच नव्हे तर मुख्य सचिवांना समन्सही बजावले होते. यावरूनच या विषयावर कोर्ट किती गंभीर आहे हे दिसून येते. त्यांनी नाराजी व्यक्त करताना हेही म्हटलंय की मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटनांमुळे आपल्या देशाची प्रतिमा परदेशी राष्ट्रांसमोर खराब होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे आता प्रत्येक राज्याला आणि स्थानिक प्रशासनाला कठोर पाऊल उचलावेच लागणार आहे.
ही केवळ जनावरांची समस्या नसून समाजातील प्रत्येक लहानग्याच्या सुरक्षिततेचा आणि देशाच्या प्रतिमेचा प्रश्न आहे. या आदेशाचे योग्य पालन झाल्यास सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांचा वावर कमी होऊन रेबीजसारख्या जीवघेण्या आजारावर नियंत्रण मिळवता येईल आणि लहान मुलं अधिक सुरक्षित वातावरणात वावरू शकतील, यात शंका नाही. आता प्रश्न हा आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशाची अंमलबजावणी प्रत्येक राज्य आणि स्थानिक प्रशासन किती तत्परतेने करते? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.